आमच्या अंगणामध्ये अगदी 2 दिवसामध्ये एका बुलबुल पक्ष्यानं, जे जोडपं होतं ते पक्ष्याचं, त्यांनी घरटं बांधलं आणि घरटं बांधून त्यामध्ये एक सुरेख असं अंड त्याने दिलेलं आहे. आता हा बुलबुल पक्षी चाहूल लागताच दूर तारावर जाऊन बसतो. त्याचं लक्ष मात्र सर्व आपल्या घरट्याकडे असते, त्या घरट्यामध्ये टाकलेल्या अंड्यामध्ये असते. याचं अंड हे थोडंसं रंगीबेरंगी दिसते, विविध रंगाच्या छटा त्या अंड्यावर आहेत आणि छोटंसं अंड त्याचं आहे. आणि ही आहे तुळस आमच्या अंगणामधली आणि सुरेख असं घर त्यानं अगदी 2 दिवस लागले त्याला बांधायला, तसं अर्ध्याच तासात त्यानं ते पूर्ण केलं होतं, परंतु 2 दिवस तो काटक्या कुटक्या त्यामध्ये आणत होता आणि ते घर पक्कं करत होता. अतिशय सुरक्षित अशी जागा त्यानं हेरली आणि हे घर बांधलेलं आहे. पहा किती सुंदर असं घरटं त्यानं बांधलं, अगदी टोपलीच्या आकाराचं, आणि त्यामध्ये त्याचं असलेलं हे सुरेखसं अंड दिसते आपल्याला. पहा, बुलबुल पक्ष्याचं अंड आहे. हा पक्षी आता तारावर उडून गेला, तिथून तो पाहून राहिला.